Kolhapur म्हटलं की सर्वांना आठवतं अंबाबाई मंदिर, पंचगंगा नदी, रंकाळा तलाव आणि शाहू महाराजांची असणारी देणगी. कोल्हापूरची आणखी एक ओळख म्हणजे इथली खाद्यसंस्कृती. कोल्हापूरला आलं आणि तांबडा पांढरा रस्सा न खाता गेलं असं शक्यतो होत नाही. आणखी एक कोल्हापूरचं वेगळेपण म्हणजे कोल्हापूरची झणझणीत मिसळ. कोल्हापूरमध्ये मिसळ मिळणारी अनेक प्रसिद्ध ठिकाणे आहेत जिथं नेहमीच गर्दी असते. असंच एक ठिकाण म्हणजे बिंदू चौकापासून जवळच असणारं ठोंबरे मिसळ हे होय. सकाळी नऊ ते बारा या दरम्यान मिळणारी ही मिसळ खाण्यासाठी खवय्यांची नेहमीच गर्दी असते. याच ठोंबरे मिसळबाबत आज आपण जाणून घेणार आहोत.
ठोंबरे मिसळ.
हं.
माझं नाव आहे गणपत ठोंबरे. मी बिनचौकाखाली म्हणजे भोईगली, रविवारपेठ भोईगली इथे माझे साधे दुकान आहे. आता माहिती सांगायचं म्हणजे पूर्वी का नाही मग रस्त्यावर होतं, आता जरा गल्लीत म्हणजे बोळात आहे. आम्ही जरा बे बेसमेंटला आम्ही चालू केलेलं आहे. नऊ ते सकाळी नऊ ते दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत चा चालू राहते मिसळ आमची.
परत दिवसभर नाही?
दिवसभर नाही, मग परत सकाळी दुसऱ्या दिवशी.
हां. किती रुपयाला प्लेट काय?
आता आम्ही पन्नास रुपये प्लेट आणि दोन पाव त्याच्याबरोबर पा पातळ भाजी तेल काय असेल ते देतो आहे आम्ही.
हं. किती वर्षापासून करताय?
आता पंधरा ते अठरा वर्ष झाली मला.
हं. यायचं कसं इथं बिंदू चौकातनं?
आता आमचा येण्याचा मार्ग आहे बिनचौकातून ठोंबरे मिसळ कुणीही सांगितलं तर तुम्हाला का नाही एक दो दोन मिनटाच्या अंतरावर आहे भुईगलीत. आणि इकडून का नाही कॉमर्स कॉलेजपासून का नाही दत्त मंदिर आहे, दत्त मंदिराच्या इथनं आला तरी पण दोन तीन मिनटाचा रस्ता आहे.
मिसळमध्ये काय काय येतं?
मिसळमध्ये आमची आता ब बटाटा, मटकी, पातळ भाजी, तुम्हाला खोबरं कोथिंबीर मिळणार, दही मिळणार, शेवचिवडा मिळणार आणि दोन पाव त्याच्याबरोबर, कांदा लिंबू पण मिळणार त्याच्याबरोबर.
टायमिंग तीनच तास का?
हा, तीनच तास असते, तीन ते चार तास. आता एक तास आम्ही वाढवले आता.
संपलं की संपलं?
संपलं की संपलंच, संपतेच ते, परत वाढवत नाही, वाढवाढीचा काय संबंधच येत नाही,
म्हणजे परत वाढवत नाही किंवा परत करत नाही? म्हणजे परत बनवत पण नाही?
परत बनवतच नाही, सकाळीच दुसऱ्या दिवशी.
चालेल.
ठोंबरे कुटुंबातील दोघे भाऊ व आई वडील मिळून हे मिसळ सेंटर चालवतात. ठोंबरे मिसळचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांची प्लेटमध्ये सर्व करण्याची सिस्टीम. त्यामुळं मिसळ खाण्याची मजा ही शेवटच्या घासापर्यंत कायम राहते. सकाळी नऊ ते रस्सा संपेपर्यंत म्हणजेच बारा वाजेपर्यंत हे सेंटर सुरू असतं. यानंतर अनेक खवय्यांना नाईलाजानं माघारी फिरावं लागतं. आपण ही मिसळप्रेमी असाल तर ठोंबरे मिसळची चव एकदा नक्की चाखावी. धन्यवाद.